एक किंवा दोन किंवा दहा स्टॉक्स जरी आपण बाय केले तरी पण त्याच्याने आपण काही करोडपती किंवा अरबपती बनणार नाहीये. जर आपल्याला मोठा पैसा शेअर मार्केटमध्ये सातत्याने कमवायचा असेल तर कन्सिस्टंटली आपल्याला विनिंग स्टॉक्स पिक करणं खूपच गरजेचं आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी पहिले तुम्हाला एक लॉजिकल एक्झाम्पल एक्सप्लेन करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की का आपल्याला ही प्रोसेस फॉलो करणं गरजेचं आहे. ओके, सिम्पल आपलं घरगुती एक्झाम्पल देणार आहे. आणि त्याच्यानंतर विनिंग स्टॉक पिक करण्यासाठी मी पर्सनली काय प्रोसेस फॉलो करतो हे पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. ऑलराईट मित्रांनो, एनिवेज व्हिडिओ कुठेही आवडत असेल तर जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. नवीन लोकांसाठी माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअप टीमला पाठवा. ऑलराईट, ते तुम्हाला एका चोवीस तासामध्ये रिप्लाय करतील. काय ऑफर दिले एनिवेज ते पण तुम्हाला एक्सप्लेन करतील. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये पण काय कोर्स कॉन्टेंट आहे ते पण चेकआउट करा. लक्षात ठेवा, ॲज ऑफ नाव तरी माझे कुठलेही प्रकारचे पेड कोर्सेस मी सध्या चालवत नाहीये. ऑलराईट, इन फ्युचर चालवला तर चालू शक चालू सुरू करेन, पण ॲज ऑफ नाव एक मात्र जो कोर्स आहे ऑफर चेकआउट करून जॉईन करून घ्या. या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. चला आपण व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला सिंपल गोष्ट एक सांगतो की जेव्हा पण आपण शॉपिंगला जातो, राईट, मेनली आपण कडधान्याची शॉपिंग, आपण आपल्या आई वडिलांना जर बघितलं असेल तर ते पूर्णच्या पूर्ण एक शॉपिंग लिस्टच, राईट, आज तूर डाळ भरायची आहे, चणा डाळ भरायची आहे, तांदूळ भरायचे आहे, तेल बनायचं आहे, ही अशी पूर्णच्या पूर्ण यादी घेऊन मार्केटला निघतात, राईट. आपण ते कधीही तुम्हाला बघितलंय का कधी रँडमली चल जाऊया डीमार्टमध्ये जाऊन रँडमली आपण काय पण घेऊन येऊया, असं कधी झालंय का? नाही, राईट. कारण त्यांना प्रॉपरली त्यांना ते बजेटमध्ये बसवायचं असतं आणि ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या गोष्टीच बाय करून आणणार, नको तिकडे उगाच तरी चॉकलेट किंवा नको ते घरची बिना गरजेच्या गोष्टी आणणार नाही, राईट. सो ह्याच्यामध्ये मेन पॉईंट काय आहे, त्यांनी एक लिस्ट बनवलेली आहे की काय एक्झॅक्टली आपल्याला आणायचं आहे घरासाठी, right. Even for that matter, जेव्हा तुम्ही पिकनिकला जाता, ट्रिपला जाता, तुम्ही पण एक टेंटेटिव्हली टेंटेटिव्हली एक आयटिनरी बनवतात, राईट, की मला ह्या ठिकाणी जायचंय, मला हा पॉईंट बघायचा आहे, मला हा लेक बघायचा आहे, मला ह्याच्या घोड्यावर बसायचं आहे, मला कॅमलवर बसायचं आहे, जे काय असेल ते एक लिस्ट बनवून जातात, राईट. रँडमली गेलं तर तो प्लॅन एक्झिक्यूटच होत नाही. सो सेम थिंग शेअर मार्केटमध्ये पण जेव्हा आपण आपल्याला कन्सिस्टंटली विनिंग स्टॉक जर फाइंड करायचे असतील तर आपल्याला पण ती एक लिस्ट क्रिएट करायला नको का?
केलीच पाहिजे. त्याला आपण म्हणू शकतो एक चेकलिस्ट. सो चेकलिस्ट जर तुम्ही सातत्याने प्रत्येक स्टॉक बाय करताना ते चेकलिस्टला जर फॉलो केलं, पहिले तर चेकलिस्ट क्रिएट करणं गरजेचं आहे, ते आपण करूया. आणि त्या चेकलिस्ट मधले दहा पैकी सात, ओके, दहा पैकी सात पॉईंट जरी व्यवस्थित असतील तरी पण आपण त्याच्यामध्ये आपण त्या शेअरमध्ये एंट्री किंवा एक्झिटच्या हिशोबाने आपण डिसिजन्स घेत राहू शकतो चेकलिस्ट बेसिसवरती. ऍटलिस्ट बाईंग साईडला तरी चेकलिस्ट असणं गरजेचं आहे. सेलिंग साईडची पण चेकलिस्टमध्ये फक्त काही ठराविक गोष्टी असतात, तेही आपण बघून घेऊया. ऑलराईट, व्हिडिओ थोडासा लांब चालू शकतो एखाद्या वेळेस, पण इन्फॉर्मेशन ज्यांना पाहिजे असेल नीटपर्यंत व्हिडिओ एंड पण जरूर बघा. चला व्हिडिओची पण आता बघूया की चेकलिस्ट कशी क्रिएट करायची. सो सिम्पल, तुम्ही तुमच्याकडे कम्प्युटरचं नॉलेज नसेल तर पेपरवरती बनवलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाहीये. पण मी आपल्या सिम्पल आपली एक्सेल शीट आपल्या टाईप करण्याच्या हिशोबाने बनवतो. सो पर्टिक्युलर्स मी टाकणार, फक्त इथे हेडर टाकतो. हेडर्स काय काय असणार आहे त्याच्यामध्ये, आणि ह्याच्यामध्ये काही इनपुट पॅरामीटर्स, इनपुट काय करणार किंवा येस नो काय प्रकार असेल त्या ठिकाणी आपण येस नो टाकायचा. ओके, सो अशा प्रकारे दोन कॉलममध्ये आपली चेकलिस्ट बनून जाते. ऑलराईट, सो जो पण स्टॉक असेल ते स्टॉकचं पाहिजे तुम्हाला इकडे ऍडिशनली इथे वरती टाकायचं, इन्सर्ट करून मी वरती टाकूया आपण stock name. Alright, stock name कुठला आहे. ऑलराईट, आणि stock X Y Z company आपण टाकूया, X Y Z company. Alright, आणि त्याची ही चेकलिस्ट आपण क्रिएट करतोय. सो ह्याच्यामध्ये आपण अजून एक पॉईंट टाकूया, इन्सर्ट आणि सिरियल नंबर एक टाकूया. Okay, serial number. So हा वन, सॉरी हा नाही वन, हा वन टू. सो किती पॉईंट्स आपण क्रिएट करतोय ते पण आपल्याला होऊन जाईल. सो पहिला मी म्हणणार की बघा, स्टॉकला जर आपल्याला बाय करायचं असेल तर दोन गोष्टी आपल्याला बघायच्या गरजेचं आहे. पहिले फंडामेंटल पॅरामीटर्स आणि सेकंडली आहे टेक्निकल पॅरामीटर्स. सो ह्याच्यामध्ये आपण हेडर्समध्ये पण फर्दर आपण क्लासिफाय जस्ट एक टाकूया की पहिलं आपण म्हणूया फंडामेंटल पहिल्या पॅरामीटर्स आपण डिफाईन करूया. फंडामेंटल, ओके, फंडामेंटल पॅरामीटर्स पहिले आपण डिफाईन करूया. ओके, सो फंडामेंटल पॅरामीटर्स मध्ये मी काय बघणार, कंपनीचा प्रमोटर होल्डिंग. ऑलराईट, कारण प्रमोटर प्रमोटरकडे जर कंपनी जर त्याच्याकडे काय म्हणतात ते कॉन्फिडन्स नसेल तर त्याची शेअर होल्डिंग कमीच असणार आहे. सो आयडियली मी म्हणणार की प्रमोटर होल्डिंग पन्नास टक्क्याच्या वरती आहे का, ग्रेट फिफ्टी पर्सेंटच्या वरती आहे का, greater than fifty percent. Okay, pledge सोडून. ओके, प्लेज असेल तर ते पण कॅल्क्युलेशन मध्ये घ्यायचं, पण प्लेज सोडून प्रमोटरकडे पन्नास टक्के होल्डिंग आहे का, मी जर म्हणेन येस तर ठीक आहे, एक पॉईंट आपला चेकमार्क झाला. सेकंड, मी जाऊन चेक करणार कंपनी कन्सिस्टंटली प्रॉफिटेबल आहे का, कन्सिस्टंटली प्रॉफिटेबल आहे का. कन्सिस्टंटली म्हणजे at least last three years, three years तरी कन्सिस्टंटली कंपनी प्रॉफिटेबल आहे का. ऑलराईट, जर पॅरामीटर येस असेल तर खूपच चांगली गोष्ट. मे बी म्हणजे किंवा तुम्ही ऍडिशनल मध्ये दोन वर्ष प्रॉफिटेबल, एक वर्ष प्रॉफिटेबल तुमच्या हिशोबाने तुम्ही लिहू शकता, पण प्रॉफिटेबिलिटी बघणं गरजेचं आहे. शेवटी कंपनी प्रॉफिटेबल नसेल तर फायदा काय त्या बिझनेसमध्ये राहून, राईट? तुम्ही कुठल्या अशा तुम्ही तुमच्या कुठल्या मित्राला पैसे द्याल का ज्याचा बिझनेस लॉसेसमध्ये आहेत? नाही, राईट? सो आयडियली तुम्ही त्या व्यक्तीला पैसा द्याल ज्याची बिझनेस काहीतरी प्रॉफिट तरी कमवते. सो थर्ड गोष्ट जर आपण बघायची असेल तर ह्याच्यामध्ये कंपनीचे सातत्याने सेल्स जे आहेत, विक्री जी आहे वाढतोय का? सो लास्ट थ्री इयर्स पण बघू शकता, लास्ट थ्री इयर्स कंपनीचे सेल्स इन्क्रीज होतात आहे का? राईट, जर येस असेल तर येस टाईप करायचं. ओके, हे सगळे इन्फॉर्मेशन तुम्हाला तुम्ही चार्टिंगचा वापर करू शकता. राईट, मी फक्त या व्हिडिओमध्ये चेकलिस्ट दाखवत आहे. प्रिव्हियस व्हिडिओजमध्ये पण बरेचदा मी काय काय गोष्टी डिस्कस केल्या. माझे सगळे व्हिडिओ जर तुम्ही नवीन असाल चॅनलचे सगळे व्हिडिओज बघा. वेबिनार सिरीजमध्ये हे सगळ्या गोष्टी एनिवेज एक क्रमांकामध्ये एक्सप्लेन केलेलेच आहेत मी, right? So coming back, last three इयर्सचे sales consistently increase झाले आहेत का? मी म्हणणार येस. ओके, पॉईंट व्हॅल्यू. आणि नंतर ह्याच्यानंतर एक फोर्थ पॉईंट मी ह्याच्यामध्ये फंडामेंटलमध्ये चेक करणार. तुम्ही म्हणाल महेश ट्रेडिंगसाठी पण फंडामेंटल का बघायचं? कारण बरेचसे लोक आपल्यामधले अशी आहेत त्यांना स्टॉप लॉस हा प्रकार आवडत नाही. Right, in my case also मला स्टॉप लॉस हा प्रकार तसा आवडत नाही. रेअर केसेसमध्ये मी स्टॉप लॉसेस घेतो जेव्हा मला वाटतं की प्रमोटर काहीतरी झोलझाल करतोय. तर रिसेंटली पण मी असं एक मोठा एक स्टॉप लॉस घेतलेला होता. एनिवेज माझे क्रेडेन्शियल जे आहेत, राईट, सगळ्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये तिकडे तुम्हाला माझे पीएनएल स्टेटमेंट सगळ्या गोष्टी दिसून जातील. सो क्रेडेन्शियल जर माझी बघायची असतील, माझं कसं पीएनएल दिसतंय, काय मागचं वर्षभर काय करतोय, लिंक डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये व्हेरीफाईड पीएनएल चेकआउट करू शकता. सो मी आता ह्याच्यामध्ये टाकणार की बाबा ओव्हरऑल कंपनीचं महत्वाचं म्हणजे चौथा पॉईंट तुम्ही चेक सांगणार आहे तो म्हणजे कंपनी कन्सिस्टंटली डिव्हिडंड देते आहे का? अरे डिव्हिडंड का? कारण अगेन जर मला स्टॉप लॉस जर घ्यायचा नाही आणि माझ्याकडे तो शेअर पडून राहिलेला आहे, राईट, तर त्याच्यामध्ये काहीतरी भेटावं. हालाकी बरेचसे कंपनी जे नॉर्मल कंपनीज पण अर्धा टक्का एक टक्का डिव्हिडंड देतात. चला एक लाख रुपये फसले, हजार रुपये तरी वर्षाचे भेटून दे. म्हणजे आमच्याकडे व्याजदर सेव्हन पर्सेंट भेटतंय एफडीज मध्ये, त्याच्याकडे ऍटलीस्ट वन पर्सेंट तरी इकडे भेटून दे. सो त्यामुळे जर डिव्हिडंड वाला शेअरमध्ये जर मला ट्रेड करायचं असेल, स्विंग ट्रेड करायचं असेल तर प्रेफरन्स वाईज मी डिव्हिडंड वाला देणार. सो चेक करणार की बा कंपनीने डिव्हिडंड दिलाय का? येस, तर खूपच चांगली गोष्ट आहे. ऍडिशनल तुम्ही नोट करू शकता, कंपनी कन्सिस्टंटली डिव्हिडंड पण वाढवते. राईट, कंपनी कन्सिस्टंटली पाच वर्ष मागची डिव्हिडंड वाढवते. सो ऍडिशनल इन्फॉर्मेशन पाहिजे तुम्ही इकडे ऍडिशनल इन्फो म्हणून एक कॉलम तुम्ही बनवू शकता, ऍडिशनल इन्फो. राईट, सो या ऍडिशनल इन्फो टाकू शकता. Yes, even increasing consistently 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 हे वाढत चाललेलं आहे. इन्क्रीजिंगचं स्पेलिंग स्पेलिंगकडे बघू नका, जस्ट मी टाकतो आपल्या फटाफट. Okay, increasing consistently. So additional information पण तुम्ही टाकू शकता जर तुम्हाला ऍडिशनल इन्फो पाहिजे असेल तर. पण मी म्हणेन की ऍटलिस्ट एवढं जरी बघितलं ना फंडामेंटलमध्ये एका कंपनीचं, तर तुमचे कन्सिस्टंटली विनिंग स्टॉक्स तुमच्या हाती लागत राहणार.
राईट? ह्याच्या बाहेर जर तुम्हाला जर ह्याच्यामधले हे जर हे जर पॅरामीटर्स जर तुम्हाला red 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 no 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 यायला लागले तर बाय डिफॉल्ट तुमच्याकडे उत्तर आलेलं असणार आहे प्रॉब्लेम काय. ऍडिशनली पाहिजे तुम्ही हेही बघू शकता कंपनीवरती कर्ज किती आहे, राईट? डेट आयडली वनच्या खाली असेल, डेट टू इक्विटी रेशो ज्याला म्हणतो, डेट टू इक्विटी रेशो जो असतो तो आयडली वनच्या खाली असला पाहिजे. सो वनच्या वर असेल तर इन that case again आपल्याला बघायचं आहे की बाबा कंपनी योग्य आहे की नाही आयडली. पण कधी कधी कंपनी ऍक्च्युली डेट पण काही कामा एक्सपान्शनसाठी घेते, इतर गोष्टींसाठी पण घेते. मे बी ह्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ क्रिएट करेन कारण बऱ्याचशा गोष्टी डिस्कस केल्यासारखे होतील. पण डेट टू इक्विटी रेशो पण आयडली वनच्या जर खाली असेल, लेस देन वन जर असेल इन this केस, तर आपण म्हणू शकतो ओके, किंवा झिरो, तर खूपच चांगली गोष्ट आहे. ओके, हे झाले काही फंडामेंटल पॅरामीटर्स. ह्याच्यापेक्षा पण बरेचसे पॅरामीटर्स आपण एवढे जरी चेक केले मी म्हणेन बऱ्याच गोष्टी चांगल्या आहेत ट्रेडिंगच्या हिशोबाने. नंतर आता आपल्याला जायचं आहे सेकंड जे आपण गोष्टी वापरतो टेक्निकल्स, राईट? फंडामेंटल्सचा उपयोग का करायचा? कारण मित्रांनो अगेन ऍटलिस्ट आपल्याला माहिती आहे की price is slave to earning. Okay, हे जे मार्केटमध्ये जे बोललं जातं म्हणजे जस प्राइस कोणाला फॉलो करते, जर कंपनीचे फंडामेंटल्स जर वाढत गेले तर प्राइस फंडामेंटल्सला फॉलो करणार. सो म्हणून फंडामेंटल्स पहिले चेक करायचे कंपनीचे, नंतर बघायचं हा चल बाबा मला ही चांगली कंपनी भेटलेली आहे पण मला योग्य त्या प्राइसवरती मला अजून भेटत नाही, तो पण त्याला वॉच लिस्टवरती आणून आणून टाकायचं. वॉच लिस्टवरचा कसा क्रिएशनचा व्हिडिओ एक्सेट्रा ऑलरेडी क्रिएट केलेला आहे, परत वेबिनार सिरीजमध्ये सगळं योग्य त्या रित्या ते कोर्सेस आहेत सगळे त्याप्रमाणे. अरे सो एकदा की तुम्ही हा ह्याच्यामध्ये टेक्निकल्समध्ये आता फाय पॉईंट्स काय, आता हे ह्याच्यामधले तुम्हाला पाच मार्क हे झाले, नंतर सहावा पॉईंट ह्याच्यामध्ये टेक्निकल्समध्ये टेक्निकल्समध्ये मिनिमम मी सांगतो की स्टॉक ऍटलिस्ट दोनशे simple moving average on a daily chart च्या वरती स्टॉक असणं गरजेचं आहे. त्याच्या खालच्या स्टॉक्समध्ये कधी मार्केट जर बेअर मार्केटमध्ये गेलं तुम्हाला मोठे मोठे पण दिग्गज निफ्टी फिफ्टीचे कंपनी निफ्टी फिफ्टी पण स्वतः दोनशेच्या खाली भेटेल. ओके, त्यावेळी एखाद्या वेळेस अपवाद करू शकतो, पण बुल मार्केटमध्ये कृपया करून दोनशे सिम्पल मुव्हिंग एव्हरेजच्या खालच्या स्टॉक्समध्ये ट्रेड करूच नका, कारण ते अजून काहीतरी काही प्रॉब्लेममुळे ते खाली जाईल. ओके, सो दोनशे सिम्पल मुव्हिंग एव्हरेजच्या वर स्पेसिफिकली जर आपल्याला स्विंग ट्रेडिंग करायचं आहे, जिकडे आपल्याला काही दिवसांतून काही महिन्यांपर्यंत स्टॉक होल्ड करायचा आहे, दोनशे सिम्पल मुव्हिंगच्या वरती तो स्टॉक असलाच पाहिजे. सो इन this केस काही आपण म्हणायचं की हा बाबा मॅन्डेटरी पॅरामीटर आहे माझा. ओके, ह्याच्या खाली असेल तर भले सगळे बाकीच्या गोष्टी काय असतील तरी मी बघणार नाही. ओके, इन this केस पण मला इकडे पण बघायचं असेल मी म्हणेन प्रमोटर होल्डिंग एक माझा इम्पॉर्टंट पॅरामीटर असेल, पण प्रमोटर होल्डिंगमध्ये काही ठराविक अपवाद I T कंपनीजला किंवा अल्ट्रा लार्ज कॅप कंपनीजला आपण देऊ शकतो. ओके, बरेचसे काय प्रोफेशनली मॅनेज कंपनीज आहेत अल्ट्रा लार्ज कॅप कंपनीजमध्ये, त्याच्यामध्ये तुम्ही ह्याला काही अपवाद देऊ शकतो, पण मोस्ट ऑफ the स्टॉकसाठी हे ह्याला तर ग्रीन असणं गरजेचंच आहे. आणि इव्हन फॉर that matter ह्यालाही तुम्ही ठेवू शकता मॅन्डेटरी किंवा डिव्हिडंडवाल्या स्टॉकमध्येच काम करायचं. म्हणजे हे जर लालवाले पॅरामीटर जर आपले नो असतील त्या स्टॉककडे ढुंकून पण बघायचं नाहीये, राईट?
सो सेकंड नंतर बघायचं पॅराटेक्निकल पॅरामीटरमध्ये, ठीक आहे, टू हंड्रेडच्या मुव्हिंगच्या वरती तरी आहेच, पण ह्याच्या व्यतिरिक्त मित्रांनो हा काही टेक्निकल पॅटर्न बनवतोय का, एनी पॅटर्न फॉर्मेशन करतोय का? म्हणजे पॅटर्न फॉर्मेशन मध्ये बरेचसे पॅटर्न्स आहेत, तर तुम्ही लिहू शकता की येस जातो डार्वास बॉक्स ब्रेकआउट आहे, चॅनल पट्टी ब्रेकआउट आहे, डबल बॉटम आहे, ट्रिपल बॉटम आहे, alright, inverse head and shoulder आहे. जे पण बुलिश पॅटर्न जे आपल्याला दिसतात आहे, ऑलराईट, ते आपल्याला काय दिसत आहेत का? येस, ऑलराईट. ह्याच्यानंतर मी फर्दर तुम्हाला मल्टी मल्टिपल टाइम फ्रेमची जी अनालिसिस आपण जी करतो, okay, multi time frame analysis जे आहे, multi time frame, so multi time frame म्हणजे काय, आपली प्रायमरी अनालिसिस, जसं मी कालच्याच व्हिडिओमध्ये ऍक्च्युअली डिस्कस केलेलं होतं, ऑलराईट. हा वाला व्हिडिओ तुम्ही डेफिनेटली बघा, नऊ ते पाच वाला जॉब वाला, त्याच्यामध्ये डिस्कस केलेलं होतं मी. सो जर आपल्याला एका ठराविक टाइम फ्रेमवरती कन्फर्मेशन भेटतंय, ओके, पण त्याच्यापेक्षा ऍडिशनली मला हायर टाइम फ्रेम्सवरती पण काही कन्फर्मेशन भेटतंय का, तर उलट चांगली गोष्ट. कारण काय आहे की छोट्या टाइम फ्रेमवरती मे बी दहा ते वीस टक्के चालेल, मोठ्या टाइम फ्रेमवरती म्हणजे डेलीच्या जागेवरती विकलीवरती अजून वेगाने चालू शकतो, मोठ्या पर्सेंटेज घेऊ शकतो. आणि तीच जर ब्रेकआउट आपल्याला ऍडिशनल कन्फर्मेशन जर मंथलीवरती पण भेटत असेल तर अजून चांगली गोष्ट. So multi time frame analysis मध्ये काय कन्फर्मेशन येत आहे का? मोस्टली येऊ शकतं, नाही पण येऊ शकतं, पण हे आपलं एक ऍडिशनल कन्फर्मेशनच्या हिशोबाने आपण चालू शकतो. सो अशा प्रकारे हे टेक्निकल पॅटर्न्स मधले हे ऍडिशनल हे तीन जरी आपल्या गोष्टी बघितले, टेक्निकलमध्ये जास्त गोष्टी बघायची नाही, परत सांगतो तुम्हाला मित्रांनो, अनालिसिस जे आपलं कन्सिस्टंटली चांगल्या स्टॉकची जर करायची असेल तर महत्वाचं बघायचे कंपनीचे फंडामेंटल स्ट्रॉंग असले पाहिजे. मग त्याच्याने काय होतं की इव्हन स्टॉक जरी खाली पडला, जरी पुढे जाऊन टू हंड्रेड सिम्पल मुव्हिंग एव्हरेजच्या खाली जरी गेला तरी आपल्याला माहिती आहे की ह्याच्यामध्ये आपण डोळे बंद करून एव्हरेज जरी केलं काही प्रॉब्लेम नाही. So too big to fail companies जे असतात त्याच्यामध्ये आपण काम करू शकतो. बरोबर. सो एवढे हे पॅरामीटर्स जरी बेसिक ज्या गोष्टी ज्या आहेत बघितल्या तुम्ही तरी मोर देन इनफ आहे, जेणेकरून काय होणार, ह्या पॅटर्न फॉर्मेशनला पण थोडा रेडच द्या, विदाउट पॅटर्न फॉर्मेशन काम करू नका. सो एवढं जरी असेल तरी तुम्हाला कन्सिस्टंटली हे विनिंग स्टॉक्स भेटतील. आता ह्याचं काय करायचं, एक तर तुमच्याकडे जर तुमच्याकडे कम्प्युटर नसेल तर इन that केस या एका गोष्टी एकदा फक्त एका कम्प्युटरवाल्याकडे जाऊन किंवा ज्याकडे प्रिंटर आहे त्याकडून एकदा हे प्रिंटआउट काढा आणि प्रिंटआउट काढल्यावर त्याचे पंधरा ते वीस झेरॉक्स मारा, राईट. आणि प्रत्येक वेळी जेव्हा आपण स्टॉक बाय करायचे ते एकदा त्याला बघा किंवा त्याला ह्याच्यावरती लॅमिनेशन करून घ्या प्लास्टिक पेपरवरती आणि त्याच्यावरती मग ते असं परत परत सारखं सारखं गिरवता येईल, राईट, ते करता येईल. आणि मग जेव्हा पण तुम्ही स्टॉक बाय कराल, ओके, ॲडिशनल ते डेट वेट पण तुम्ही टाकू शकता, stock name, stock date, buy date, sell date, जे काही प्रकार आहेत ते टाकू शकता तुम्ही. पण जेव्हा पण तुम्ही ही गोष्ट कराल कृपया करून या पेपरला परत एका फाईलमध्ये लावून ठेवा. ओके, एक्सेल शीटचा वापर करायचा खूपच चांगली लाईफ अजून जर सिम्पल होऊन जाईल, पण ते जरी नसेल तरी फाईलमध्ये लावून ठेवा, जेणेकरून तुम्ही प्रिव्हियस तुमची ट्रेड हिस्ट्री जाऊन चेकआउट करू शकता की तुम्ही कुठल्या हा ट्रेड जेव्हा मारलेला होता त्याच्यामध्ये एवढा मोठा मला प्रॉफिट का झाला, त्याचं उत्तर तुम्हाला ह्या पॉईंट्समधनं भेटेल. ओके, सो या आठ पॉईंट्स पैकी मी म्हणेन हे चार पॉईंट्स तर लालवाले तर मॅन्डेटरी ठेवाच. ओके, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही पॉईंट्स ऍड करायचे ते ऍड करा. पण महत्वाचं काय, कुठलाही स्टॉक बाय करायच्या आधी ही चेकलिस्टचा जो प्रकार आहे हे करणं खूपच गरजेचं आहे. गाडी घेताना तुम्ही चेकलिस्ट फॉलो करतात ना, मोटरसायकल घेताना पण दहा वेळा दहा चेकलिस्ट, दहा व्हिडिओज बघणार, त्याच्यामध्ये चेकलिस्ट बनवून तुम्ही गाडी बघणार. तर स्टॉक घेताना का नाही करायचं? थोडीशी मेहनत करायची. एकदा ही मेहनत केली तर काय प्रॉब्लेम नाहीये, राईट? मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. तुमचे काही प्रश्न असेल तेही कमेंट सेक्शनमध्ये टाका. ऑलराईट, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन जेवढं जमतं मला त्याप्रमाणे. ऑलराईट, अजून कुठले व्हिडिओ तुम्हाला बघायचे हे महत्वाचं जर कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. मी मार्केटमधले बेसिक टू बेसिक व्हिडिओ तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतोय. इतरही स्ट्रॅटजीचेही व्हिडिओज आणि मी जे वापरत नाहीत, लोकांचे बरेच व्हिडिओज बघत असतो मी इंटरनॅशनल युट्यूबर्सचे, तर त्यांचे स्ट्रॅटेजीज बघून पण तुमच्यासाठी व्हिडिओज क्रिएट करत राहणार आहे. कारण पण तेव्हा सांगेन मी कुठली वापरतो कुठली नाही वापरतो हे तुम्हाला क्लिअरली सांगेन. पण कसं आहे की कोणाला कुठली स्ट्रॅटेजी जमेल हे मला सांगता येत नाही, हे तुम्हालाही सांगता येणार नाही, तुम्हाला ते टेस्टिंग केल्याशिवाय कळणार नाही. पण हे जे बेसिक जे आहे, हे बेसिक गोष्टी जे तुम्हाला दाखवतोय हे प्रत्येकाला युनिव्हर्सल आहे. भले तुम्ही कसल्या टाईपची पण ट्रेडिंग करा, स्विंग ट्रेडिंग करा, ऑप्शन ट्रेडिंग करा, काय पण करा, हे चेकलिस्ट फॉर्मेशन, चेकलिस्ट असणं गरजेचं आहे हे लक्षात ठेवा. त्याच्याशिवाय काम करू नका. आणि चेकलिस्टसाठी तुम्हाला पंधरा मिनिटं लागतील, वीस मिनिटं लागतील, तीस मिनिटं लागतील, पण ते तीस ते मिनिटं किंवा तासभर जो स्पेंड कराल त्याच्यावरती, त्याच्यामध्ये विनिंग रेट जो तुमचा पर्सेंटेज स्ट्राईक रेट आहे हा चांगलाच वाढत जाणार, पर्सेंटेज मार्जिन स्टॉकचा वाढत जाणार. राईट, एनिवेज मी तर तुमच्याबरोबर आहेच, सातत्याने तुमच्या बऱ्याचशा गोष्टी शिकवत राहणारच आहे. तर आता परत एकदा ज्याला पण माझ्याकडे शिकायचं असेल वेबिनार डेफिनेटली जॉईन करून घ्या. मी सध्या कुठलेही दुसरे कोर्सेस, पेड कोर्सेस माझ्याकडे सध्या तरी कुठले नाहीये. स्कॅम अलर्ट पण एक डिस्क्रिप्शन मध्ये टाकलाय, तो पण चेकआउट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.